समाजाचा घटक आहे, सातारा जिल्ह्यातून आलेलो.
मी उमेश साळुंके, कवी उमेश साळुंके, सातारा जिल्हा घिसाडी समाज.
सुखदेव साळुंके, राहणार बार्शी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, घिसाडी समाज सेवक. घिसाडी समाजाच्या अडीअडचणी कशा शासन मार्फत दूर होतील त्यासाठी आम्ही सर्वजण 42 जाती जमातीमध्ये मोठ्या संख्येने घिसाडी समाज महाराष्ट्र राज्यातील कानाकोपऱ्यातून घिसाडी समाज आलेला आहे.
नंदकिशोर चव्हाण, सोलापूर, घिसाडी समाज.
गणेश साळुंके, घिसाडी समाज, सातारा.
आज या ऐतिहासिक पुण्यनगरीमध्ये विद्येचं माहेरघर आहे आणि 42 जाती जमातीचे प्रश्न घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी न्याय मागण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आम्हाला एक चांगला मुद्दा मिळाला की सन्माननीय जरांगे पाटील यांनी कुणबी नोंदी हैदराबाद गॅजेटमध्ये सापडल्यामुळं महाराष्ट्र शासनाने 2 सप्टेंबर 2025 रोजी त्यांना GR काढला आणि कुणबी OBC मध्ये समावेश केला. त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये 1884 साली घिसाडी जातीची नोंद आहे. आमची एकच शासनाला आपल्या माध्यमातून एक विनंती करायची महाराष्ट्र घिसाडी समाजाच्या वतीने, जर 1884 साली घिसाडी जात हैदराबाद गॅजेटमध्ये नमूद असेल आणि त्याला 130 वर्षे होत असतील आणि मराठा समाजाची कुणबी जात 120 वर्षे पूर्वीची असेल तर आम्ही 10 वर्षे त्यांच्या अगोदरचे आहोत. हैदराबाद गॅजेटनुसार जर मराठा समाजाला कुणबी मध्ये समावेश त्यांनी केला असेल आणि 2 सप्टेंबर 2025 रोजी GR काढून त्यांना त्या सवलती देणार असतील तर त्याच हैदराबाद गॅजेटनुसार महाराष्ट्रातील सर्व घिसाडी जाती जमातीसह 42 जाती जमातींचा अनुसूचित जाती ST मध्ये समावेश करावा अशी विनंती आहे.
समाजांचं पुणे शहर गेले 40 वर्ष आम्ही हा लढा देतोय. आज या पुण्यनगरीमध्ये ऐतिहासिक ठिकाणी आमदार श्री पद्मश्री लक्ष्मण माने यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही मोर्चा काढला. हैदराबाद गॅजेटमध्ये पूर्वीपासून 1960 पासून आमच्या सगळ्या नोंदी आहेत आणि आज या मराठ्यांना तिथल्या नोंदी OBC किंवा जे काय कुणबी म्हणून आढळत आहेत तर यांना आत्ता आढळत आहेत. त्या पूर्वीपासूनच आम्ही त्या गॅजेटमध्ये ऑलरेडी आहोत. तर आज या मराठ्यांना आत्ता सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांना निर्देश दिलेले आहेत की हा समाज कुठल्याही परिस्थितीमध्ये मागासलेला नाहीये. मग आमचं असं म्हणणं आहे की आमच्या एवढ्या टक्केवारीमध्ये हा जो मराठी समाज येण्याचा पाहतोय तर मला काय म्हणायचं आहे की यांनी आमच्या समाजाच्या ज्या फॅसिलिटी आहेत त्या थोड्याशा घ्याव्यात आणि यांच्या ज्या जमीन आहेत ना तर त्या आमच्या लोकांना कशाला द्याव्यात.
कुठल्या बाजूने हा निकष लावून मराठा समाज परिस्थिती त्यांची अवघड आहे. आजही त्यांना आहे ना त्यांचे मोर्चे जे निघाले मराठा समाजांचे, तर करोडोच्या हिशोबाने मोर्चे निघाले. याचा खर्च कोण करतं? आज आमच्या भटक्या विमुक्त समाजाचा मोर्चा निघाला, बघा एक तरी गाडी आहे का आमच्याकडे? आणि यांच्या मोर्चाला गाड्या निघतात, फॉर्च्युनर, मर्सिडीज, यांचे पैसे येतात कुठून आणि कुठल्या दृष्टीने मागासलेला आहे मला सांगा. मराठा समाज कुठल्या दृष्टीने मागासलेला आहे? आज त्यांचे सगळे साखर कारखाने त्यांचे, संस्था त्यांचे आहेत, बँका त्यांचे, 288 आमदारांमध्ये 180 आमदार त्यांचे आहेत. आणि ओबीसी मधले साखर कारखाने किती लोकांचे आहेत? किती लोक आमची भटक्या विमुक्तांमधले आमदार आहेत? मग हा सगळा विचार करून शासनाने तिन्ही एक दोन मुख्य उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री जरांगे पाटील यांनी नुसता शो केला की त्याच्या पूर्णपणे त्याला बळी पडतात आणि ह्या सत्य जे खरोखरच जे ओबीसी आहेत त्यांच्यावर पूर्णपणे अन्याय करतात. हा कुठला न्याय आहे? म्हणून आमचं एकच म्हणणं आहे सरकारला आणि शासनाला की यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या फॅसिलिट्या देऊ नयेत. आमचे कुठलेही आरक्षण आमचे काढून या लोकांना देऊ नये. उलट या लोकांचं आरक्षण आम्हाला द्यावं, कारण आमचा समाज ऑलरेडी भटका विमुक्त आहे. आम्ही 12 बलुतेदारांमध्ये आम्ही आजही गावाच्या बाहेर आमच्या लोकांचं राहणीमान आहे. मग ह्या आम्हाला फॅसिलिटी यांच्या गावातल्या का नाही? मग आम्हालाही सरकारने यांच्यासारख्या जमिनी द्या ना. आम्हाला जमीन कसायला द्या, 5-5 एकर आमच्या प्रत्येक कुटुंबाला जमीन द्या कसायला. आमच्या जातीवरनं आमच्या लोकांना, आम्ही राजपूत लोहार आहोत, आम्हाला कितीतरी कंपन्यांमध्ये नोकऱ्या आहेत, ST महामंडळामध्ये आम्हाला नोकऱ्या आहेत. अशा आमच्या जागा आम्हाला भरून काढून द्या ना. आज तुम्ही नुसतं मराठ्यांचं मराठ्यांचं म्हणता, मराठ्यांना काय कमी आहे मला सांगा ना. कुठल्या बाजूने मराठी कमी दिसतायत? आज मराठ्यांच्या एकेका अंगावर बघितलं ना तर 2-2 किलो सोनं असतं आणि वाळूचे ठेके. किती तुम्हाला संस्था अशा दाखवू मी की सगळ्या मराठ्यांचे आहेत. मला त्यांचं नाव नाही ठेवायचं मराठ्यांना, ते आमचे भाऊच आहेत. पण त्यांनी पण सुद्धा विचार करताना पूर्णपणे भान ठेवावं की जर समजा हैदराबादच्या गॅजेटमध्ये तुमची नोंद असेल तर तुमच्या अगोदर आमची 25 वर्षापूर्वी त्याची नोंद आहे. आम्ही शिरूर ट्राईब मध्ये तेव्हापासून आहोत, आम्ही ओबीसी मध्ये पण नाहीये. पण हे लोक आम्हाला जबरदस्ती उलट ओबीसी मध्ये घालून आम्हाला ओबीसीचं आरक्षण द्या म्हणतात. म्हणून मला एवढं सांगणे आता साहेबांना सुद्धा, मुख्यमंत्र्यांना सुद्धा, शासनाला सुद्धा की आमच्या जातींकडे, बेचाळीस जातींकडे पूर्णपणे जातीने लक्ष द्यावं आणि या लोकांना उलट जास्त प्राधान्य देऊन सक्षम कसं करता येईल. पूर्वी लोक आम्हाला गुन्हेगारी म्हणून ओळखत होती, आज गुन्हेगारी बंद झाली. फाशीपारधी सुद्धा आम्हाला पूर्णपणे तेव्हा गुन्हेगारीचा त्यांच्यावर टप्पा होता, पण आज ती फाशीपारधी ती लोक आज रस्त्या रस्त्यांमध्ये तुम्ही बघा फुलं विकतात. म्हणजे आज बाबासाहेब आंबेडकरांनी जसं सांगितल्याप्रमाणे त्या हेतूप्रमाणे आज समाज सुधारित चाललेला आहे. मग आज मला सांगा, सुधारित समाजाला उलट मदत करायला पाहिजे सरकारने, तर आमच्या ताटातलं काढून हे मराठी मागतात.
मग यांच्या ताटातलं नाही, यांच्या ताटातलं लोक आम्हाला यांच्या जमीन येत नाही झाडीकडे, त्या जमिनी आम्हाला एक एक दोन दोन एकर शासनाने कसायला द्याव्यात, एवढीच आमची अपेक्षा आहे.
कीर्ती शिवशंकर ठाकरे, मी विमुक्त भटक्या जमाती जातीची कार्यकर्ती आहे. कार्यकर्ती म्हणून मला गर्व वाटते की आज मी विमुक्त भटक्या जमातीची एक कार्यकर्ती महिला असून मी आज बाहेर पडते. आज प्रत्येक महिलेने बाहेर पडायलाच पाहिजे, कारण की शिक्षणाचा, मुलांच्या भविष्याचा माझा प्रश्न आहे. कुठेतरी सरकारने आमचं ऐकायला पाहिजे, आमच्याकडे लक्ष करायला पाहिजे आणि आज जर लक्ष केलं तरच आमच्या मुलांचं भविष्य उद्या उज्ज्वल होणार आहे. आणि भरपूर लोक आहेत असे ज्यांना गरज आहे. आमचा एकटा कुठल्या तरी एका जातीचा प्रश्न असून नसून हा समस्त विमुक्त भटक्या जमातीचा प्रश्न आहे, ज्यासाठी सरकारने कुठेतरी आमच्याकडे लक्ष करावं. आम्ही विमुक्त जातीचे जरी असलो तरीही आम्हाला बरंच काही गरजेचं आहे. नाही आम्हाला घर आहे आमच्या लोकांना. बरेच लोक आमचे असे विमुक्त भटक्या जमातीचे ज्यांना आधार कार्ड सुद्धा अजून नाहीये, त्यांना चोर म्हणलं जातं. कुठे पालघरमध्ये हल्ला होतो, कधी रायनपाडामध्ये हल्ला होतो, कधी गुन्हेगार समजलं जातं. का तर ते विमुक्त भटके आहेत, भटक्यात राहतात म्हणून. जर आम्हाला तुम्ही भटके समजताय म्हणजे आम्ही भटके राहिलेलो नाहीये. आमच्यामध्ये मुलांना पुढे जाण्याची अपेक्षा आहे, इच्छा आहे. त्यांनाही असं वाटतं की आम्ही कुठेतरी पुढे जावं, शिकावं, कुणी कलेक्टर, इंजिनियर, डॉक्टर बनावं. पण तुम्ही ती संधी आम्हाला द्यायला पाहिजे. आम्हाला ST परतमध्ये घ्यावं, आमची एवढीच इच्छा आहे.
महिला.
माझ्या सर्व महिलांना एकच म्हणणं आहे, महिला म्हणून मी एक एकटी जशी पुढे आलेली आहे तसं सर्व महिलांनी पुढे यावं. महिला म्हणजे माझ्या एकटीचा कुठला प्रश्न नसून समस्त आपल्या महिलांचा प्रश्न आहे की पूर्ण महिलांना आज या आरक्षणाची प्रत्येक गोष्टीची गरज आहे.